अमरावती नागपूर महामार्गावर चित्रपटात जसं वाहनाचा सुसाट वेगाने पोलीस पाठलाग करतात तसाच प्रसंग पाहायला मिळाला. एका ट्रकमध्ये अवैध मुद्देमाल येत असल्याची माहिती मिळताच नांदगाव पेठ पोलिसांनी ट्रकचा पाठलाग केला. अशात ट्रक चालकाने आपला ट्रक सुसाट वेगात चालवून नांदगाव पेठ टोलनाका तोडत व बॅरिकेड्स तोडून पुन्हा समोर निघाला. रहाटगाव टी पॉईंटवर पोलिसांनी ट्रक अडविण्याचा प्रयत्न केला असता चालकाने डिव्हायडरवर ट्रक चढवून पुन्हा लालखंडी मार्गावर यू टर्न घेऊन सुसाट वेगाने पळाला. असा फिल्मी स्टाईल बराच वेळ चालवून अखेर ट्रक लालखंडीजवळ पोलिसांनी ताब्यात घेतला. जनसमर्थन न्यूज, नांदगाव पेठ, अमरावती.